लक्ष करतोय तीच अपेक्षा तुम्हाला सुंदर करून पण आहेत का?
आता लक्षाने आमच्या लय मोठ्या अपेक्षा केल्यात, तेवढ्या अपेक्षा तरी केल्या तरी चिका झाला आमच्यासाठी. आता मला वाटतं एक नऊ दहा वर्ष झाली बैला माझ्याकडे पळतात. याच्या आधी सोन्या पळायचा, आता लक्ष पळतोय. हा याला नऊ वर्ष झाली बैल पळतोय. म्हातारा झालाय तरी टॉपच्या गाड्या खेळतो बैल. लक्ष बघा आता आठ नऊ वर्ष झाला मुंबईला लक्ष आणि फंटी ही गाडी पळायची. अजून दोन्ही म्हणजे चारही गांधी बोलतो बैल. बघा पहिल्या शर्तीला आतना टाकला होता, आता उजवी गांधी बाहेर ना टाकलेला. वाढदिवस ज्या दिवशी असते आमच्या ग्रुपमध्ये तेव्हा आमची गाडी शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का आमची गाडी जिंकते म्हणजे जिंकते. लक्षाची गाडी झाली तेव्हा संतोष शेठ तोडकर त्यांचा एक वासरू होता बटन आणि लक्ष ही गाडी पळाली.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, शेठ, आपली आज घरची गाडी पळाली आणि आज गुलालात राहिली गाडी, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
मागे पण तुम्हाला मी एकदा बोललो होतो, आज आमचा म्हणजे वाढदिवस ज्या दिवशी असते आमच्या ग्रुपमध्ये तेव्हा आमची गाडी शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का आमची गाडी जिंकते म्हणजे जिंकते.
नक्कीच आज खूप चांगली गाडी पळताना दिसली आम्हाला.
हो.
लोकांचा एक जल्लोष पण झाला या गाडीसाठी.
हा.
अ, प्रेम भेटतो तुमच्या गाडीला, काय सांगाल?
हो, गाडी पळते आमचा. आज लक्ष पण दोन शर्ती जिंकला ना, आदात वासरू आता चांगलाच पळतोय, म्हणून लोकांचा जरा जल्लोष असतो.
अ, नक्कीच ना, लक्ष आज अ, शारदा पाटील पुणे हा नाव आणि आपलं नाव खूप चांगला दिसून येतंय, काय सांगाल याविषयी?
आता मला वाटतं एक नऊ दहा वर्ष झाली बैला माझ्याकडे पळतात. याच्या आधी सोन्या पळायचा, आता लक्ष पळतोय. हा याला नऊ वर्ष झाली बैल पळतोय. म्हातारा झालाय तरी टॉपच्या गाड्या खेळतो बैल.
नक्कीच आपलं सुंदर म्हणजे आदत किंग सुंदर आज मुंबई गाजवतोय तो.
हो, आता एवढा वयस्कर बैल गळ्यामध्ये असला की त्याला पण मजा येते, म्हाताऱ्याला पण पळायला मजा येते आणि वासरू पण जोरात पळते. त्यामुळे गाडी आमची एक सारखी पळते.
आज म्हणजे घरची गाडी पळवली तर नक्कीच तुम्हाला विश्वास होता का आज ही गाडी आपली गुलालात राहील?
घरचं शंभर टक्के जिंकणार म्हणून तर आणलाय त्याला, आताच तर आणलाय घाटावर त्याला.
नक्कीच आज मागं पण आपण एक मैदान बघला, तिथं पण त्याचा गुलाल झालाय.
हा,
आपल्या दावणीला जी पण बैल असतात ना ती गुलालातच असतात.
गुलालाच असं बरोबर बोलतोय तुम्ही.
काय सांगाल मग?
नाही, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्त आमची शर्यत झाली. बादल पळाला, सुंदर पळाला, तिथं दोन गुलाल गेले आणि शुभमुहूर्तावर चांगला दिवस निघाला ना, गुलाल चालूच आहे आपला या सीझनला
म्हणजे हा वर्ष मला तर वाटतं कुठं ना कुठं तुमचा गुलालातच आहे आणि आपल्या चॅनल करून पण तुम्हाला शुभेच्छा असतील, असं तुमचा गुलाल राहो.
गुलाल चालूच आहे आपला. हो, प्रत्येक अड्ड्यात तुम्ही पण भेटताय, त्यामुळे आमचा गुलाल पण होतोय.
नक्कीच. लक्षाविषयी सांगा ना थोडीफार माहिती अजून.
लक्ष बघा आता आठ नऊ वर्ष झाला मुंबईला लक्ष आणि फंटी ही गाडी पळायची. अजून दोन्ही म्हणजे चारही गांधी बोलतो बैल. बघा पहिल्या शर्तीला आतना टाकला होता, आता उजवी गांधी बाहेर ना टाकलेला, डावी गांधी बाहेर ना पण पळतो, म्हणजे चारही गांधी बैल पळतो. पब्लिक असो नसो, गाडी असो, सारखा पळणार.
लक्ष करतोय तीच अपेक्षा तुम्हाला सुंदर करून पण आहेत का?
आता लक्षाने आमच्या लय मोठ्या अपेक्षा केल्यात, तेवढ्या अपेक्षा तरी केल्या तरी चिका झाला आमच्यासाठी.
नक्की सुंदर पण तुमचा त्याच्याच पावलं पावली चालताना दिसतो हल्ली आताच.
म्हणून तुम्हाला बोललो, लक्षाने ज्या आमच्या अपेक्षा पुऱ्या केल्या तेवढाच जर पळाला आमचा सुंदर तरी आमच्यासाठी खूप आहे.
खूप आहे तुमच्याकडे. अं, आज आपला सर्व मित्र मित्र परिवार सोबतीला असतं, बाबा सुद्धा आहेत आज.
आज आमची म्हणजे पन्नास पोरांमधनं पाचच पोरं आलीत. आज घरी ब- वाढदिवस आहे आमच्या भाऊंचा, त्यामुळे कोण आलीच नाही. ते जायचं तर नव्हतं शर्तीला, पण माझा जे दिवस वाढदिवस असतोच आमच्या ग्रुपमध्ये तो मी शर्तीला बैला घेऊन जातो शंभर टक्के, कारण की मला माहिती आहे का गाडी जिंकणार म्हणजे जिंकणार त्या दिवशी.
अं, नक्कीच. आ, लक्षाची पहिली गाडी झाली, त्या पायऱ्यामध्ये कोण होता लक्षाच्या?
लक्षाची गाडी झाली तेव्हा संतोष शेठ तोडकर त्यांचा एक वासरू होता बटन, आणि लक्षा ही गाडी पळाली.
बटन विषयी काय सांगाल मग?
आता दोन तीन मैदान चांगला बैल पळाला, त्या दिवस सर्वाला पण त्यांनी चांगली गाडी केली आणि आज पण म्हणजे टॉपचीच गाडी होती, मा- बरोबरी झाली आमची, आम्हाला गुलाल भेटला, आम्ही खुश आहोत.
बरोबर, याच्यामध्येच आपला आनंद आहे.
हो.
अं, बाबा पण आहेत, बाबांशी पण थोडाफार बोलू. बाकी आज यो मैदान आहे, मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
आज अं, मैदान म्हणजे आम्ही फंटी घेतला त्यांच्या गावाकडे मैदान म्हणजे कोनगावला मैदान आहे. आमचे रोहन भाऊ कोनगावचे, त्यावेळी आमची म्हणजे मस्त आल्यावर आम्हाला जेवा बिवाची सोय सर्व सोय केली. आम्ही लवकर आलो होतो, जेवलो बिलो, आता निवांत आमच्या दोन शर्ती झाल्या.
या खेळामध्ये ना मैत्री ती दिसून येते तुमच्या माध्यमातून.
नाही, आम्ही मैत्रीतच तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतोय, ज्या आम्ही ज्या शर्ती करतो तो मैत्रीमध्ये करतो. जो चिडतो शर्तीमध्ये त्याशी आम्ही कधी शर्यत करणार पण नाही ना, आम्हाला ते चिडाचिड जमतच नाही.
बाबा काय सांगाल, गाडी आज गुलालात आपली,
आज गाडी गुलाल म्हणजे आम्हाला लईच आनंद झाला आहे. आमचा लक्ष्या बैल म्हणजे आमचं नावच काढलं, आमचं झालं एक पुण्याचं नाव आहे आणि त्याच्या एक ला- मागोमाग आमचा एक बारीक सुंदर म्हणून चांगला बैल निघाला आहे.
घरची गाडी पळाली आज विशेष म्हणजे.
घरची बैल म्हणजे आमचा आज आनंदच आनंद झाला आहे.
नक्कीच.
घरची गाडी आमची पहिले टॉपची गाडी मारली, आम्हाला एक आनंद वाटतो.
अं, सुंदर विषय काय सांगाल, आज मुंबई गाजवतोय तो.
सुंदरचे काय सांगायला, सुंदर सांगलं तरी कमीच आहे. सुंदर आदात आणि आता एवढं मोठ्या मोठ्या गाड्या मारतो म्हणजे आम्हाला लयच आनंद झाला आहे.
नक्कीच. चालेल, अजून काय सांगाल अं, यांच्याविषयी, दादांविषयी?
त्यांच्याविषयी काय सांगा, परफेक्ट नियोजन असतं त्यांचा.
परफेक्ट नाही, परफेक्ट नियोजन.
बघा तुम्ही, म्हणजे प्रत्येक आट्यात दोन शर्ती जिंकून जायचं बोललो खाऊ काम नाही. काय काय ना गुलाल पण भेटत नाही, दोन दोन गुलाल घेऊन घरी.
नक्कीच. दादा तुम्ही काय बोलाल दादांविषयी?
हे आमचे जुने जाणते परममित्र आतिश शेठ पाटील आणि पूर्वीपासून फेमसच आहेत आणि त्यांची आमची अशी दोस्ती आहे की जिवलग मित्रच आहे आम्ही. आणि ते पण नेहमीच अड्ड्याला असतात, आम्ही पण अड्ड्याला असतो. ते पण प्रत्येक वेळी जिक जिंकतच असतात आणि त्यांनी आमच्याबद्दल जे काय सांगितलं ते पूर्णपणे माहिती दिल्याबद्दल त्यांचे पण आभार आणि तुम्ही इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
नक्कीच. मग कधी पायऱ्यामध्ये पलताना दिसेल का तुम्ही दोघं आम्हाला?
ते बैल नाही मागत ना आमचा, त्यांची टॉपची बैल आहेत ना, आमचा बैल मागत नाही, आम्ही कधी पण द्यायला तयार आहेत.
चा- चालेल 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 चालेल.
होईल एखाद दिवशी पहिरा होईल.
धन्यवाद तुम्हाला, आज गुलाल झाला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुमचे पण. चला.